मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
आज मंचर पोलीस ठाण्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तिथले पी आय कंकाळ साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन या संदर्भात आहे, शेतकऱ्यांच्या नदीवरच्या मोटारी असतील, कॅनॉलवरच्या मोटारी असतील, विहिरीवरच्या मोटारी असतील, या विद्युत मोटारी चोरण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. अनेक दिवसापासून हा प्रकार सुरू आहे. त्या ठिकाणच्या केबल चोरीला जात आहेत, फ्यूज सुद्धा चोरीला जात आहेत. शेतकरी अक्षरशः वैतागले आहेत. शेतीला पाणी शेतकऱ्यांना देता येत नाही. त्याची मोटार चोरीला गेल्यानंतर त्याचं पीक त्याच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी जळताना आपण पाहतोय आणि पोलिसांना या चोरांना पकडण्यामध्ये अपयश आलेलं आहे. कुठेतरी एखादी घटना त्यांच्या हातामध्ये सापडते, त्याचाच गवगवा होतोय, परंतु अशा असंख्य घटना आहेत. माझी सुद्धा तीन एच पीची मोटार दारा पडून माझ्या चोरीला गेली. दोन महिन्यापासून मी पोलिसांचा पाठपुरावा करतोय, पण पोलिसांना त्या चोरांना पकडण्यामध्ये अपयश आलेलं आहे. मी काही सूचना त्यांना केलेल्या आहे, काही मार्गदर्शन आमच्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे की तुम्ही हा चोरीचा माल ज्या ठिकाणी विकला जातोय, खास करून माझा आरोप असा आहे की जी काही स्क्रॅपची दुकानं आहेत, भंगारची दुकानं आहेत, त्या ठिकाणी हे चोर आपला माल त्या ठिकाणी विकतायत. ज्यांची मोटार वाइंडिंगची दुकान आहेत त्या ठिकाणी सुद्धा तांब्याच्या तारा त्या ठिकाणी काढल्या जात आहेत. या संदर्भामध्ये पोलिसांनी सखोल अशी चौकशी करावी, त्यांच्यावर नजर ठेवावी आणि याच्यासाठी आम्ही एक सूचना त्यांना त्या ठिकाणी केलेली आहे का ही जी स्क्रॅपची दुकानं आहेत त्या ठिकाणी चोवीस तास चारही दिशेला सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जावेत आणि हे कॅमेरे एकही मिनिट बंद राहता कामा नये. तुम्हाला हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यानंतर ऑटोमॅटिक चोऱ्यांच्या ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये या ठिकाणी ऑटोमॅटिक फरक पडल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार नाही. त्या संदर्भात कंकाळ साहेबांनी तातडीनं या संदर्भात मीटिंग लावण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि जर या चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांनी पुढाकार जर घेतला नाही तर या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशन समोर या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय शेतकऱ्यांना घेऊन राहणार नाही.